अभिला शेतात खड्डे खांदायचे सांगितले होते आंबे लावण्यासाठी. म्हणलं आंबे लावून घ्यावात, झाले असतील खड्डे, बघू आपण. फारच वेळ झाले आता, फक्त व्हायला पाहिजे होते एवढ्या वेळात. होय, अभिला काय झाले? मशीन बी इथंच लावली त्यांनी, खड्डे खांदले नाही तर झोपला काय हो? झोप बी पाली काय ह्याला? झोपण कसा येऊ का मला? अभि, ए अभि, अभि, ए अभि, अभि दादा, ओय अभि दादा, काय झालं गड्याला? पाणी आणायचं याला. चला अभिला पाणी घेऊन येऊ. पाणी अंगा हाणावं लागेल त्याच्या अंगावर. लय अवघड झालं बाबा. पाणी सांगतो. अभि, काय झालं?
काय? हं?
काय झालं?
इथे बोक होता.
हा.
मी जेसीबी घेऊन पळायला लागलो होतो मशीन घेऊन.
हा.
तेवढं लगेच मशीन बोकांनी ना टाकली.
हा.
मी माझ्या अंगावर पळायला, त्याने माझ्या तोंडात चाकूच घातला.
कुणी?
बोक्याने.
तोंडात चाकू घातला तुझ्या?
हा.
अयो, आणि बोका कुठे आहे आता मग?
गेला आता खेळतात पुढे तुमच्या.
खेतात आमच्या पळून गेलो आता.
हा.
त्याला खेतात तर दिसेना मला कुठं.
हं?
खेतात तर बोका दिसेना कुठं.
बा.
हा. मग लागलं का तुम्हाला?
नाही.
नाही ना?
नाही.
मी म्हणलं खड्डे बिड्डे खांदून ठेवले असते ना अभिनी.
हं.
म्हणलं आता बघून यावा, आणि इथं आल्याच्या नंतर बघितलं तर एक बी खड्डा खांदला नाही.
नाही.
मी म्हणलं अवघडच झालं, अभिन तर खड्डे खांदले नाही आणि अभिला काय झालं बा?
हं. हं.
हा.
हं.
आले बोक्याचं लयच अवघड आहे बाबा.
हं.
हा.
बा.
हा, मला फोन करायचा ना लगेच बोका दिसला की, मी आलो असतो लगेच पळत.
बा, लुका बोकाच्या मम्मीलाच फोन करतो.
हा. बरं, करा बरं बोक्याच्या मम्मीला फोन.
तुम्ही
नंबर आहे का बोक्याच्या मम्मीचा?
बा, 1 2 4 म्हणायचं बरं का म्या.
हा. हा.
1 2 4 5 3 4 2.
हा. हम्म. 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 हम्म.
हॅलो, कोण आहे? बोकाय. बोका मला चावला आणि मला बेशुद्ध पडून त्या बोका तोंडात चाकू घातला. मी पण लय ना तुझ्या नजर कापून टाकायला ब.
हा.
तुझी मम्मी पण म्हणते मी पण येणार लय ना नजर कापायला.
बोक्याचं?
हा.
बोक्याची मम्मी म्हणली का असं?
हा, मग ती म्हणली बोकाची मम्मी.
हा.
बोकाचं माझ्या याने करतोय का नाही का म्हणण्याच्या.
हा.
त्याला चाकू त्याच्या तोंडात त्याचे चाकू घालते.
अशी बोक्याची मम्मी म्हणली?
हा.
येड्याम करतोय म्हणून त्याला कापायचं आहे.
असं आहे का?
हा.
मग जायचं बोक्याच्या मम्मीकड? हा, बरोबर. चला आपण बोक्याच्या मम्मीकडे जाऊ आणि बोका तिला सांगून तिला बी घेऊन येऊ. आणि इथं बोका आला की आपण सगळे लगेच बोक्याला मारू, आहे का नाही? चलायचं का?
नको.
हा म्हण ना, चलायचं. चलायचं का?
चलायचं.
चला.